ओम शांती. सोळा नोव्हेंबर एकोणावीसशे पंच्याण्णवची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे डायमंड जुबली वर्षाला लगावमुक्त वर्षाच्या रूपाने साजरा करण्याची बाप दादांची इच्छा आहे. या अव्यक्तवाणीमध्ये बापदादा म्हणतात, दिवसाच्या आधी काळामध्ये म्हणजे अमृतवेलेमध्ये मुलं बाबांचे प्रेम पूर्ण भरून घेत नाहीत. बाबा विचारतात, क्रोध येण्याची कारणे कोणती? हातापायाने क्रोध प्रगट करणे म्हणजे महाक्रोध. ओम शांती. सोळा नोव्हेंबर एकोणावीसशे पंच्याण्णवची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे डायमंड जुबली वर्षाला लगावमुक्त वर्षाच्या रूपाने साजरा करण्याची बापदादांची इच्छा आहे. आता आपण अव्यक्तवाणी ऐकूया. आज बापदादा आपल्या स्नेही सहयोगी मुलांना भेटत आहेत. बाबा म्हणतात, मी सगळ्यांना एकसारखे स्नेह देतो, पण मुलं आपापल्या शक्तीनुसार स्नेह धारण करतात. म्हणून बाबा म्हणतात नंबरवार. मुलांना नंबर वन प्रेम देण्यासाठी बाबांनी अमृतवेला मुलांसाठीच ठेवलेला आहे. कारण दिवसाचा आधी अमृतवेला आहे. मुलांची तक्रार असते, बाबा माया अजूनही येते. बाबा म्हणतात, दिवसाच्या आधी काळामध्ये अमृतवेलेमध्ये बाबांचे प्रेम पूर्ण भरून घेत नाहीत, त्यात जागा राहते. मग जागा असली की माया येते. अमुक असता तर चांगले झाले असते. एखाद्याच्या गुणाने विशेषतेने प्रभावित होतात, म्हणून माया येते.
मुलं असा विचार करत नाही की बापाचा बनला नसता तर त्याच्यामध्ये हा गुण वा विशेषता आली असती का? जरी पहिलेपासून एखादी विशेषता असली तरी ज्ञानात आल्यावर तो गुण वा विशेषता यामध्ये ज्ञान भरले नाही तर ज्ञानात आल्यावरही इतकी सेवा करू शकत नाही. बाबा विचारतात, ज्ञान भरणारा कोण? मग घेणारा चांगला वाटतो की देणारा? बाबांना वाटते पूर्ण जगातील प्रत्येक मुलगा लगावमुक्त बनला पाहिजे. मग तो लगाव कशाचाही असू शकतो. साधन, व्यक्ती, वैभव. साधनांपासूनही आणि व्यक्तींपासूनही लगावमुक्त. बाबा म्हणतात साधन उपयोगात आणणे वेगळी गोष्ट आहे, पण साधनांशिवाय होत नाही किंवा साधनांशिवाय जमत नाही, साधन नाही तर मी करू शकत नाही, ह्या गोष्टी आल्या तर साधनांना प्रभावित होता. ब्रह्माबाबांची पर्सनॅलिटी अशी होती की कोणाचीच हिंमत नव्हती की त्यांना काही म्हणू शकेल. पण बाबांच्या प्रवेशतेनंतर ब्रह्माबाबांनाही शिव्या खाव्या लागल्या, कारण ज्ञानामध्ये पवित्रा पवित्रताच नवीनता आहे. पवित्रतेशिवाय ज्ञानी तू आत्मा, योगी तू आत्मा बनू शकत नाही. बाबा म्हणतात माया वेगवेगळ्या रूपांनी येते, कधी कोणत्या विकाराच्या रूपाने तर कधी कोणत्या विकाराच्या रूपाने. क्रोध येण्याची कारणं कोणकोणती आहेत? बाबांनी विचारले. एखादी गोष्ट पाहिजे असते पण मिळत नाही किंवा मनासारखे नाही झाले तर, असे झाले पाहिजे असे वाटते पण तसे होत नाही, म्हणून क्रोध येतो. जरी महाक्रोध नाही आला तरी ज्याने तुम्हाला नकार दिला त्याच्याविषयी चीड येते. क्रोधचे अंश वंश काहीतरी येतात, त्याच्याबद्दल व्यर्थ संकल्प चालतात. कोणाबद्दलही व्यर्थ संकल्प चालायला नाही पाहिजे. ही पण पवित्रता नाही. जेव्हा संकल्पचे रूपांतर इच्छेत होते तेव्हा चिडचिडेपण येतो. हातापायाने क्रोध प्रकट होणे म्हणजे महाक्रोध. बाबा सांगतात, झोपण्याच्या वेळी आपल्या बुद्धीला स्वच्छ करा. दिवसभरात जे पण काही झाले अथवा केले ते बाबांना सांगून मग झोपा. बाबांच्या बरोबर झोपा. बाबा एका सेकंदात चक्कर लावतात. प्रत्येक सेंटरवर, प्रत्येक प्रवृत्तीवाल्यांकडे मुलं कसे झोपतात हे पाहतात. बाबा म्हणतात, जर दिवसाचा आधी अमृतवेला आणि अंत म्हणजे झोपण्याची वेळ चांगली असेल तर मध्य ठीक होऊनच जाईल. ओम शांती.